करा, खाली बसते मी, मला अटक करा.
आधी उठा.
नाही नाही नाही, आता अटक करायची.
काय
तीनशे चोवीस मध्ये मला अटक करायची. मी नसताना तुम्ही गुन्हे दाखल केलेत
अरे तुमच्या
अहो, चालू आहे लाईव्ह
ना, करा.
तुमच्या विरुद्ध आहे का?
या ठिकाणी.
तुमच्या एफ I R मध्ये नाव आहे का?
कुणाविरुद्ध केलंय मग?
नाही आहे.
कसं काय का? आता ती बाई म्हणली ना मी केलंय, उद्या ती म्हणाल ना माझ्यामुळे प्रेग्नेंट झाली तर तुम्ही तो फॉरेन्सिक रिपोर्ट पण मागवताय.
अहो ऐका ना, मला
नाही मला साहेब, हे बघा, मी लोकांना न्याय देते आणि जर माझ्या बाबतीत या चुकीच्या गोष्टी घडत असतील तर या अत्यंत चुकीच्या आहेत.
आता झालं का तुमचं सगळं? मला तुमचं झालं असेल तर मी बोलतो, एकदा बोलून घ्या तुम्ही, मग मी बोलतो.
मला द्या ना कालचं, मग तुम्ही द्या.
आता माझा पण बीपी वाढतो, मला पण
हा बोला बोला
ऐकू येतं ना तुला?
बीपीची गोळी, थोडं शांत घ्या. मी सांगायला, तुमच्या विरुद्ध घेतली का एफ I R?
बोला. हा, कुणाची?
काल जी होती, कालची जी एफ I R आहे तीच एफ I R continue.
काल त्यांनी लिहून दिलं त्यांच्या
अरे ऐका हो दादा, मला एका एका विषयावर बोलूया, लक्षात आलं का? एका एका विषयावर बोलूया. कालच्या एफ I R मध्ये ताईचं नाव आहे का? नाही. तुमचं जर नाव नाही तर आजच्या एफ I R मध्ये पण नाही आहे नाव तुमचं.
इकडून जाऊ, इकडून जाऊ. हॅलो.
पण मग तिची कालची एफ I R आहे तशी मिटवलेली तुम्ही घेतली, मग तुम्ही आम्हाला फोन करणं गरजेचं होतं की
बघ दाखव, त्या कोपऱ्यात जा. जा.
मी काय
तुमची एफ I R तुम्हाला द्यायची आहे का म्हणून.
हो द्या की, काय प्रॉब्लेम.
हे बोलव पिऊला, बोलव लगेच, बोलव.
हा द्या. काय आम्ही काय नाही म्हटलं का तिला? आम्ही फोन करून बोलवलं का?
तुम्ही नाही बोलवलं, माझा तुम्ही तुम्ही बोलवलं, तुम्ही काय कल्पित केलंय तो भाग माझा नाहीये साहेब.
नाही. काय
ओके.
कायद्याने प्रक्रिया काय सांगते त्याच्याशी मी बोलती.
तो ऐकतोय, तुम्ही सांगताय तो.
एकदम बरोबर आहे. आता तिला काल द्यायची नव्हती, आज द्यायची होती म्हणून दिली तिने.
अहो पण काल द्यायची नव्हती, तिने लिहून दिलं, लिहून दिलेल्याला
बर मग
आता वाईट कर, इकडून ये, इकडून इकडून इकडून.
महत्व नाहीये
आता तिचं म्हणणं आहे की मला द्यायची परत, आता आपण काय करू शकतो?
असं तुम्ही तर तिने लिहून दिलेलं आहे ना. ए ह्याला बोलव, ह्याला कोण इकडं पिऊला बोलवलंय लवकर.
ऐकतोय ना?
मी कागद पेन दे मला, कालचे जे दिलेत ना ते पेपर्स द्या, मी त्याच्यावर हे करते.
तुमची एफ I R द्या, देतो मी तुम्हाला, देतो, आमचं काही म्हणणं नाही. बस
नाही, एफ I R झाल्याशिवाय नाही आता मी बसणार. मला पण न्याय पाहिजे. आम्हाला काय, आम्हाला लय कंटे समाजाचा आणि राजकारणातल्या ह्या चाकणकर सारख्या बाईच्या हे करायचं तर ठीक आहे, तिलाही दाखवते.
नका बसू. हा
आम्ही मी आत्ता आले हो सत्तेत, सत्तेचा गैरवापर करायला मला नाही जमत.
हा हा सर,
हे म्हणून मीडियावाल्यांना सांगते माहिती घेऊन करत जावा.
हा सर, हा सर, हा सर,
ते पेपर मागत नाही तुम्ही आणि तुम्ही करताय, मग कसं सर्वसामान्यांना न्याय मिळणार आहे?
हा सर, हो सर, हो सर, हो सर, हो सर, हो सर.
पण त्याला सांग वाईट म्हणजे काय.
हे तिला कळत नाही का बोलवलेलं?
झालं का मित्रांनो आता? आता झालं.
वाईट कर, वाईट कर.
ए दादा,
मित्र झाले का?
हा हा
झालं का आता?
झालं असेल तर
झालं ना आता? ताईचं झालं, सगळं झालं. थांब बाहेर. तो झालं का भाऊ?
मित्र.
म्हणजे आता मला माझं काम
थांबा थांबा, जातो जातो.
अच्छा
हो
करू दे रे दादा.
साहेब, झालं असेल तर झालं
तुम्ही आता झालं का काय?
जा, थांबा बाहेर.
असेल तर आम्हाला.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.